नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आत्ता हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या त्या दाखवतोय. तर त्यातली आज एक भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे ओल्या हरभऱ्याची भाजी. ही दोन प्रकारची भाजी दाखवणार आहे आपण, एक सुकी आणि एक पातळ. तर आता त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला ओल्या हरभऱ्याची भाजी करण्यासाठी ओल्या हरभऱ्याची ही मार्केटमध्ये भाजी अशी मिळते, ती लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लसूण लागणार आहे, लाल मिरची लागणार आहे, उडीद डाळ लागणार आहे, मेथ्या लागणार आहेत, भिजवलेले हरभऱ्याची डाळ लागणार आहे, तांदूळ लागणार आहे, त्याचबरोबर शेंगदाणे लागणार आहेत. आपण फोडणी करणार आहे त्यासाठी तेल लागणार आहे, मिरची लागणार आहे, जिरे लागणार आहे, हळद लागणार आहे, हिंग लागणार आहे. आणि आपण जेव्हा दोन प्रकारची भाजी करणार आहे, एक सुकी आणि एक पातळ. पातळ भाजी करण्यासाठी आपण ही आळूची पानं कापून पाण्यात घालून ठेवलेली आहेत. तर आता आपण पहिल्यांदा सुकी भाजी करतोय, नंतर पातळ भाजी करतोय. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सुकी भाजी करण्यासाठी सर्वात प्रथम मी गॅसवर भांडं गरम करून घेते. त्यामध्ये तेल टाकायचे. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे, हिंग टाकायचे, हळद टाकायची, त्याचबरोबर हिरवी मिरची टाकायची आणि सगळं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण भरपूर घालायचं आहे. लसूण चांगला ब्राऊन व्हायला पाहिजे. ही आपली भाजी जी असते हरभऱ्याची, त्याच्यावर थोडासा आंबटपणा असतो, कारण दव पडलेलं असतं, त्या दवामुळे ह्या भाजीला आंबटपणा आलेला असतो आणि हा आंबटपणा आपल्या पोटासाठी चांगला असतो. त्यामुळे ही थंडीत ही हरभऱ्याची भाजी आवर्जून खाल्ली जाते. गॅसची फ्लेम बारीक करायची. आपला लसूण आणि हिरवी मिरची चांगली भाजून झालेली आहे, जिरे पण छान भाजून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण ही भाजी घालायची. भाजी चांगली परतून घ्यायची, कारण भाजी परतली की थोडी कमी होते आणि मगच मीठ घालायचं आहे. आपली भाजी कमी झालेली आहे, आता त्यानुसार मीठ घालायचं आहे. आधी मीठ घातलं की थोडीशी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळं मीठ हे भाजी बसली परत की मगच मीठ घालायचं आहे. आणि मीठ घालून हलवायचं आहे आणि पाण्याचा शिंतोडा देऊन झाकून ठेवायची आहे.
आपण थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि मग झाकून ठेवायचं आहे. आता 2 मिनिटांनी आपण उघडून बघायचं आहे. हां, आपली ही भाजी छान शिजलेली आहे, मस्त छान खमंग अशी ही सुकी भाजी झालेली आहे. आता आपण ह्याचप्रमाणे पातळ भाजी करणार आहोत. आपण हरभऱ्याची पातळ भाजी करण्यासाठी सगळ्यात प्रथम एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे, हिंग टाकायचे, हळद टाकायची आहे, त्याचबरोबर उडीद डाळ टाकायची, सुकी उडीद डाळ टाकायची. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर सुक्या मेथ्या टाकायच्या आणि एकसारखं चांगलं भाजून घ्यायचं. उडीद डाळ आणि मेथ्याचा खमंग वास यायला पाहिजे. आता त्यामध्ये आपल्याला सुकी मिरची टाकायची, सुकी लाल मिरची टाकायची. आपल्याला किती तिखट आवडतं त्यानुसार सुकी लाल मिरची टाकायची, ती पण भाजून घ्यायची. आता गॅसची फ्लेम आपण बारीक करायची आहे आणि भरपूर लसूण टाकायचं आहे. लसूण पण छान खमंग भाजून घ्यायचं आहे. लसणाचे मुद्दाम बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, ठेचलेला नाही आहे. हा लसूण पुन्हा छान तोंडात आला पाहिजे, खमंग भाजलेला लसूण छान तोंडात आला पाहिजे म्हणून त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. सगळ्यात प्रथम आपण जी आळूची पानं चिरून ठेवलेली आहेत ती टाकायची आहे. कोवळी आळूची 1-2 पानं घ्यायची आहेत, प्रमाण सगळ्याचं मी सांगते. त्यानंतर ही आपली भाजी टाकायची. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि त्यामध्ये नंतर सगळ्या कच्च्या गोष्टी टाकायच्या. शेंगदाणे टाकायचे कच्चे, त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ टाकायची, थोडे तांदूळ टाकायचे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता ही पण भाजी बसल्यानंतर मग मीठ घालायचं आहे.
आता आपली ही भाजी बसलेली आहे. आता आपण ह्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकसारखी हलवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण कोमट केलेलं पाणी टाकायचं आहे. पाणी मात्र कोमट करायचं आहे आणि ते टाकायचं आहे आणि भाजी ही शिजवून घ्यायची आहे. सगळ्या गोष्टी आपण भिजवलेल्या आहेत त्यामुळं भाजीबरोबर छान शिजून येतात. आता ही आपण ही भाजी एक 10 ते 15 मिनटं छान शिजवून घ्यायची. आपली 10 ते 15 मिनटात छान भाजी शिजून होते. अशी मस्त भाजी शिजून होते, चवीला अतिशय छान लागते ही भाजी. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया.